शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
उद्या अकोल्याची निवडणूक आहे आणि भारताचे बहुजनांचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर स्वतः त्या ठिकाणी उभा आहेत. ऑल इंडिया पॅन्थर सेनेने याआधी सुद्धा पाठिंबा जाहीर केलेला आहे. जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधवांना, मुस्लिमांना, दलितांना, आदिवाशांना, बहुजनांना माझं जाहीर आव्हान आहे की आजवर या देशामध्ये सर्वात मोठे जे जे संकट आणि प्रश्न निर्माण झाले त्याचं विश्लेषण करणारा अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी देशाला अनेक मुद्द्यांमध्ये वाचवलेलं आपण पाहिलेलं आहे, सतर्क केलेलं पाहिलेलं आहे. देशासाठी, संविधान वाचवण्यासाठी आज संसदेमध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांची नितांत गरज आहे. जे बाबासाहेबांनी सामाजिक स्वातंत्र्य दिलं, सामाजिक न्याय दिला, तो जर संपला तर गुलामी आल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांनी सामाजिक न्याय दिला, संविधान दिलं आणि हे वाचवण्याचं काम जर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना निवडून दिलं तरच या ठिकाणी हे वाचणार आहे, अन्यथा गुलामी आल्याशिवाय राहणार नाही असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. त्याच्यामुळे मरगळ झटकून टाका, अफवांवर विश्वास ठेवू नका. आपला नेता, समाजाचा, बहुजनांचा नेता संसदेत गेला पाहिजे, यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी मैदानात उतरावं आणि उद्या मोठ्या प्रमाणात प्रेशर कुकरचं निशाणीवरती जास्तीत जास्त मतदान कसं होईल हाच प्रयत्न करावा असं आवाहन या माध्यमातून करतो.